एक असा मंत्र जो फक्त ३ शब्दांचा आहे, पण ह्या ३ शब्दांत तुमच्या हजारो वर्षांच्या कर्माची साखळी तोडण्याची शक्ती आहे. विचार करा, जर रोज तुम्ही हे ३ शब्द उच्चारले तर काय होईल? तुमचे नशीब तुमच्या बाजूने वळेल, अडचणींचे डोंगर वितळतील आणि तुमच्या अवतीभोवती एक अदृश्य अभेद्य कवच तयार होईल. पण यासाठी तुम्हाला दत्तगुरूंसमोर कोणता अंतिम संकल्प करावा लागेल हे तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार. आज आपण एका अशा महाशक्तीचा अनुभव घेणार आहोत जी साक्षात दत्तगुरूंच्या कृपाशीर्वादातून प्रकट झाली आहे. हा मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा नुसता जप नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळ्यावर मात करणारा हा एक महामार्ग आहे. या जपात अशी काय ताकद आहे ज्यामुळे भक्तांचे जीवन अक्षरशः 360 अंशांत बदलते? जाणून घेऊया. बदलाची प्रक्रिया, नकारात्मकतेचा नाश. जेव्हा कोणताही भक्त पूर्ण श्रद्धेने या मंत्राचा जप सुरू करतो, तेव्हा त्याच्या आयुष्यात सर्वात पहिला बदल होतो तो म्हणजे नकारात्मकतेचा नाश. मानसिक ताण. या जपाने तुमच्या मनातील अनावश्यक चिंता, भीती आणि ताण हळूहळू नाहीसे होतात. मन एका अदृश्य शांतीच्या ओढ्यात डुबून जाते. कर्जातून मुक्तीची दिशा. अनेकांना वाटते की हा मंत्र फक्त शांती देतो, पण नाही, तो तुमच्या बुद्धीला योग्य दिशा देतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यांवर उपाय आणि योग्य संधी दिसू लागतात. घरातील स्पंदने. घरातील कलह, सततचे आजारपण आणि अशांतता या मंत्राच्या ऊर्जेने दूर होतात. जपामुळे घरात एक सकारात्मक आणि संरक्षणात्मक ऑरा तयार होतो. ही फक्त सुरुवात आहे. दत्तगुरूंचा हा मंत्र तुमच्या नशिबात कसे अविश्वसनीय बदल घडवून आणतो ते आता पाहूया. मंत्राचे ३ टप्पे, चमत्कारांचे रहस्य. या मंत्रातील सर्वात मोठा ट्विस्ट त्याच्या रचनेत दडलेला आहे. हा मंत्र ३ प्रमुख टप्प्यांमध्ये कार्य करतो. ज्ञान तत्व, पहिला दिगंबरा. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा दिगंबरा उच्चारता, तेव्हा दत्तगुरू तुमच्या बुद्धीवरचे अज्ञान आणि चुकीचे निर्णय घेण्याची सवय दूर करतात. तुम्हाला मी कोण आहे या प्रश्नाचे उत्तर सापडण्यास मदत होते. आर्थिक निर्णय सुधारतात. ब्रह्मतत्व, दुसरा दिगंबरा. हा जप तुम्हाला थेट परब्रह्माशी जोडतो. तुमच्या इच्छाशक्तीला प्रचंड बळ मिळते आणि तुम्ही जे विचार करता ते प्रत्यक्षात उतरू लागते. आकर्षण शक्ती, Law of Attraction सक्रिय होते. समर्पण तत्व, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे. इथे तुम्ही दत्तगुरूंच्या श्रीचरणांवर स्वतःला पूर्णपणे समर्पित करता आणि जो समर्पित होतो त्याचे सर्व भार दत्तगुरू स्वतः उचलतात. समर्पण होताच दत्तगुरू तुमच्यासाठी योगक्षेम म्हणजे गरजा स्वतः वाहतात. हेच आहे या मंत्राच्या सिद्धीचे अंतिम रहस्य. दत्तकृपेचे अभेद्य कवच आणि गुरुबल. हा मंत्र जपल्याने तुमच्या पाठीशी एक अदृश्य गुरुबल उभे राहते. अकाली मृत्यूचे भय दूर होते. दिगंबरा शब्दाचे मूळ अर्थ आहे ज्याने दिशा हेच वस्त्र धारण केले आहे, म्हणजे हा जप तुम्हाला काळाच्या बंधनातून मुक्त करतो.
पितृदोषापासून मुक्ती. ज्या भक्तांवर पूर्वजांचे कर्ज म्हणजे पितृदोष आहे, त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि भक्ताच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. अशक्य गोष्टी साध्य. जेव्हा डॉक्टर हात टेकतात, तेव्हा दत्तगुरूंचा हा मंत्र अनेक भक्तांसाठी संजीवनी ठरला आहे. ही गुरुशक्ती कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करून दाखवते. जपाची निष्ठा जितकी खरी, तितकी गुरूंची कृपा त्वरित. अंतिम आवाहन आणि कृती. या महामंत्राचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट करावी लागेल: नियम आणि सातत्य. रोज सकाळी किंवा सायंकाळी 108 वेळा पूर्ण शुद्धीने हा जप करा. जप करताना फक्त मंत्रावर लक्ष केंद्रित करा, फळाची इच्छा मनात आणू नका. तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणण्यासाठी दत्तगुरू तयार आहेत. प्रश्न हा आहे की तुम्ही तुमच्या अहंकाराचा त्याग करून या चमत्कारासाठी तयार आहात का? कॉमेंटमध्ये श्रीपाद वल्लभ दिगंबरा नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक गरजू मित्रासोबत शेअर करा. आजपासून ही उपासना सुरू करा आणि एक महिन्यानंतरचा तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.